गावी
गावी? अच्छा.
आणि हा बारीक ना,
एकशे वीस रुपयाचे बंदा निघाला.
असा बारीक ना पंच्याण्णव.
हा. असं.
तीन किलो आणले मी, दीड किलो हा, दीड किलो तो.
हम्म. बरं आहे. आराम पावसाळ्यात खायचं बसून आपलं पावट्याची आमटी, पावट्याची डाळ बनवायची.
हा मस्त होते.
हा.
बालवाडीचं काम घ्या, बालवाडीच्या कामाला येऊन तुम्हाला
डाल पण होती, घेतली नाही मी.
हा. हा.
मसूर
अख्खा मसूर पंचवीस रुपये.
पटकन पहिलं काढून मुलांची चालू आणि तुम्ही म्हणता का तिथे तिकडे कुठं नाही परत तिथं आहे ना.
आपलं चालतं तिथं विचारायचं.
हो, बराबर आहे.
तर ते कधी साफ करणाऱ्याला बोलवून त्यांना मग ते
दोन काम आहे बरोबर,
काय दे घेणार?
अख्खं मसूर
मसूर ना?
तुम्हाला किती त्रास तुला का उपयोग आहे मला सांगा.
तेच हे बघा उद्या तुम्हाला कसं टाइम भेटतो परवा करा, तुम्हाला केव्हा टाइम भेटतो
हा हे
हे घ्या पंचवीस रुपये.
मसाला इथं तीनशे रुपये आहे ना, गावावरनं दोनशे रुपये आणला.
गावाला स्वस्त असतंय हो.
तुम्हाला जेव्हा सवड आहे.
एक आहे या हिशोबाने कसं बरोबर.
तीन किलो आणला मसाला, बघायला नको.
हा.
जीवला कामाला वाट
बरं आहे.
गणपतीपर्यंत
खोबरं कसं आहे गावाला?
गणपतीला परत गावी जाते.
खोबरं कसं आहे गावाला?
खोबरं मला विकत घ्यायला लागत नाही.
नारळाची झाड आहे.
हा, आमचे माझी जाव देते.
हा. खोबरं लय.
नारळ पंचवीस आणले मी.
हा, बरं आहे. खोबरं पण लय महाग झाले.
ओलं नारळ किसून सुकवलेलं एक किलो आणला, सुक्या वाट्या आणल्या दोन किलो.
हा. हा.
तिथं गाडीत बसले, इथं उतारले चेंबूरला,
हा. हा.
तिथं रिक्षात बसले, इथं आले.
एकटेच? बरं आहे. तुमचं गाव जवळ आहे वाटतंय.
नाही, सका रात्री मी बसली ना
हं. हा.
किती सहा वाजता,
हा.
मी साडेपाचला घरी आली.
सकाळी.
हा
तरी पण ब- जवळ आहे. आमच्या आम्हा आम्हाला बारा घंटे लागतात. रात्री आठला बसलं, सकाळी आठला पोच.
नाही.
तुला करायचं का सांग एवढं.
माझी लक्झरी होती ना,
हम्म.
म्हणून लवकर आली मी.
कुठं? कोकणात. कोकणात आहे का रे गाव?
हा, रत्नागिरीचा.
हो, रत्नागिरी.
लक्झरी होती माझी
हा.
तिकडे.
तांदूळ कसा गेला?
हम्म?
हा तांदूळ बासमती.
शंभर रुपये.
साहू.
हम्म? सहूर.
मसहूर.
सहूर. कैसा चाहिए? ये तो है, ये तो अच्छी है. पोहा कैसा?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो.
एक किलो कर दो.
आधा.
ये चना?
बीस.
वीस रुपये पाव.
शेंगदाना कैसा?
पैंतीस.
मैं तुअर दाल क्या रेट चल रहा है?
ये एक सौ एक सौ तीस है, एक सौ बीस है.
तुअर दाल अभी चल नहीं यार.
अभी जाइए, अभी बारिश हो रही है, बराबर पता चले.
अभी यही कर देते.
ज़्यादा प्रॉब्लम है.
हां.
दो सौ पैंसठ. दोन पिशव्या द्यायला.
देखो आया.
आहे.
Received two hundred sixty-five rupees on Google Pay for Business.